सामाजिक जाणीव, मजबूत संघटन शक्ती आणि तरुणांच्या भविष्याची बांधिलकी असं त्रिसूत्री नेतृत्व ज्या युवक नेत्यामध्ये दिसतं ते म्हणजे अनिकेत म्हात्रे. नवी मुंबई युवासेना जिल्हाध्यक्ष या नात्याने अवघ्या एका महिन्यात त्यांनी जो राजकीय आणि सामाजिक प्रभाव निर्माण केला आहे तो साऱ्यांचं लक्ष वेधणारा ठरतो आहे. नुकताच वाशी येथे पार पडलेल्या युवा सेनेच्या विजय महाराष्ट्र दौऱ्याचा मेळावा हे याच नेतृत्वाचं ठळक उदाहरण. अनिकेत म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या भव्य आयोजनाने नवी मुंबईला अक्षरशः भगवेमय केलं. नवी मुंबई युवासेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या गतिमान नेतृत्वामुळे अवघ्या एका महिन्यात युवा सेनेचं संघटन प्रचंड बळकट झालेलं आहे. त्यांच्या अथक परिश्रमाची दखल घेत खुद युवा सेनेचे प्रेरणास्थान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के आणि युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक हे या मेळाव्याला खास उपस्थित राहिले होते. तसेच खासदार विजय शिवतरे, उपनेते विजय चौगले, विजय नाहटा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भुईर, किशोर पाटकर, सचिव किरण साळी, युवा सेना अध्यक्ष ममित चौगले, महिला जिल्हा प्रमुख शीतल कचरे, सरोज पाटील, महिला संपर्क प्रमुख दमयंती अचरे, हिंदुस्थानी भाऊ विकास पाठक, शिवसेनेचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना आणि इतर दिग्गजांच्या उपस्थितीमुळे मेळाव्याची प्रतिष्ठा अधिकच वाढली. यावेळी युवा सेना आपल्या दारी या उपक्रमाची सुरुवात करत अनिकेत म्हात्रे यांनी नवी मुंबईतील युवकांच्या समस्या ऐकण्यासाठी थेट संवादाची दारे खुली केली आहेत. शिक्षण, रोजगार, व्यसनमुक्ती, स्टार्टअप्स आणि प्रशिक्षण अशा विविध सामाजिक मुद्द्यावर काम करणाऱ्या अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वामुळे अनेक तरुणांना हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे. त्यांचे कार्य केवळ संघटनात्मक नसून सामाजिक बांधिलकीची जाणीव देणारे आहे. म्हणूनच त्यांच्या नेतृत्वात युवा सेनेच्या प्रत्येक कार्यक्रमात तरुणांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतो. त्यांनी फक्त राजकीय संघटना बळकट केली नाही, तर सामाजिक बदलाची नवीन चळवळही सुरू केली आहे. त्यामुळेच तरुण वर्ग त्यांच्याकडे फक्त नेता नव्हे, तर मार्गदर्शक म्हणून पाहत आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अनिकेत म्हात्रे यांच्या कामाचे विशेष कौतुक करत सांगितले की, असे नेतृत्व शिवसेनेला उज्ज्वल भविष्य देईल. आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत.
युवासेनेचा मेळावा इथे संपन्न झाला. मोठ्या संख्येमध्ये युवासैनिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित होते. आणि मला वाटतं युवासेनेची ताकद आमचे युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे युवासेना पूर्ण महाराष्ट्रामध्ये घोडदौड करते. आज त्याचं चित्र या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालं आणि नवी मुंबईमध्ये युवकांची ताकद जी आहे ती खरंच एवढी मोठी आहे हे पाहून देखील आनंद झाला. एक विश्वास वाटायला लागला की आज युवासेनेच्या माध्यमाने देखील चांगलं काम त्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आमचा जिल्हा प्रमुख आहे युवासेनेचा नवी मुंबईचा, आज त्याच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा पार पडला आणि युवकांना एकत्र आणण्याचं काम अनिकेतच्या माध्यमाने झालेलं आहे. मला वाटतं एक चांगलं उदाहरण जे आहे की फक्त एका महिन्यामध्ये एवढी मोठी युवा शक्ती बरोबर येऊ शकते. असंच काम जे आहे बाकी देखील जिल्ह्यांमध्ये झालं पाहिजे. त्याचं देखील खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमाने जेवढा तुम्ही मेहनत करणार, जेवढा वेळ जो आहे हा लोकांसाठी द्याल, तेवढं जास्त ऑपॉर्च्युनिटी आपल्याला भविष्यामध्ये मिळत राहतील. कारण की ह्याच्यामधूनच येणारे नगरसेवक असतील, नेते असतील, महापौर, आमदार, खासदार हे जे आहे हे संघर्षातून मेहनतीतूनच निर्माण होत असतात. आज शिंदे साहेब बघा, एक सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री, आज एका कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री होतो. तसंच जे आहे युवा सेनेने देखील पूर्णपणे झोकून देऊन काम केलं पाहिजे. ज्या प्रकारे शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात, पदाधिकारी काम करतात, मला युवा सेनेला देखील तो संदेश द्यायचा आहे की आपण जे आहे ते उद्याचं भविष्य आहात आणि आपण जर आज मेहनत केली तर उद्या जे आहे ते आपल्याला देखील संधी जी आहे ती मिळणार आहे. नक्कीच शिवसेनेला ताकद देण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील, पदाधिकारी आमचे कार्यकर्ते असतील, ती सर्व ताकद जी आहे ही माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत दिलेली आहे आणि पुढेही जे आहे ते देत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद कशी वाढेल त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे जे आहे हे शिवसेना उभी राहील, शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब उभे राहतील. नाही, या पूर्ण ज्या प्रकारे लोकांनी विधानसभेमध्ये पूर्णपणे बहुमत जे आहे, विश्वास जो आहे तो महायुतीवरती दाखवला. आज कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोक जे आहेत ते आमच्या बरोबर उभे राहतील. तर मला वाटतं हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आमचे नेते तुम्हाला देऊ शकतात की महायुती, मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हणालेले आहेत की बाबा महायुती ही भक्कम आहे, महायुती जी आहे निवडणुका एकत्र लढेल, जिथे अपवादात्मक परिस्थिती असेल तिकडे जे आहे लोकल लेवलला निर्णय जे आहे ते घेतले जातील आणि अल्टिमेटली जे निर्णय आहे तिन्ही नेते बसून घेतील की कुठे जे आहे ती युती करणार, कुठे वेगळं लढणार. पण मला वाटतं आमची युती जी आहे ती भक्कम आहे, त्या युतीच्या माध्यमाने चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि ही बघा शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की निवडणूक लढण्याची, तर भविष्यामध्ये जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तो निर्णय जो आहे हा आमचे नेते जे आहेत ते घेतील. याच्यामध्ये बदल जो आहे हा चांगल्यासाठी घडलेला असतो आणि बदल हा चांगला असतो आणि त्याच्यामध्ये जो चांगलं काम करेल त्याला जे आहे संधी देण्याचं काम पक्षाच्या माध्यमाने केलं जाईल.
मनापासून अभिनंदन ह्यासाठी करतोय कारण मी ह्यापूर्वी सुद्धा नवी मुंबईला आलो होतो, परंतु आज ज्या पद्धतीनं शिवसेनेची वाटचाल आणि शिवसेनेचा प्रचार प्रसार हा नवी मुंबईमध्ये केला जातोय, खऱ्या अर्थानं मस्के साहेब मी तुमचं कौतुक या ठिकाणी त्यासाठीच करतोय. ती युवा सेना डॉक्टर साहेब तुमच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आत्ताची युवा सेना जी आहे ती युवकांची स्वप्न पूर्ण करणारी संघटना आहे, हे सुद्धा आज मी या ठिकाणी विश्वासाने सांगतो. मी आपल्या सर्व युवा सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला.
100% आम्ही नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे गेल्या महिन्याभरापासून जे आहे या सुवर्ण क्षणाची जे आहे वाट पाहत होतो. आम्ही आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज युवा सेना आपल्या दारी या उपक्रमाचा जे आहे आम्ही शुभारंभ केलेला आहे आणि निश्चितपणे हा युवा सेना आपल्या दारी जो उपक्रम आहे ज्याच्या माध्यमातून आम्ही जनतेमध्ये थेट जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करणार आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 3-5 महिन्यामध्ये जे आहे आम्ही जे जे प्रभागामध्ये जाऊ त्याच्या समस्या आमच्या समोर येतील त्या निश्चितपणे थेट सोडवण्याचा प्रयत्न आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. आपल्याला माहिती असेल की मी संघर्ष करतच जे आहे मी इथपर्यंत आलेलो आहे. 13 वर्ष मी एका संघटनेमध्ये काम केलेलं आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला अगदी अल्प वेळामध्ये जे आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी मला मोठी जबाबदारी दिली जिल्हा प्रमुखाची, की त्याबद्दल देखील त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि माझं तुम्ही बघाल की आतापर्यंत जे आहे मी जो जो पद मला जबाबदारी जी जी भेटलेली आहे ती निश्चितपणे त्या पदास न्याय देण्याचं काम जे आहे मी संपूर्णपणे केलेलं आहे आणि निश्चितपणे या जिल्हा प्रमुख पदाला देखील मी न्याय येणाऱ्या काळामध्ये देईल असा विश्वास डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनाही वाटला जे महिन्याभराचं मी काम केलंय आणि मी त्यांचे देखील या ठिकाणी जे आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी त्यांना आभार मानतो. संघटनेच्या माध्यमातून आता कुठेतरी आज बघाल की नवी मुंबई क्षेत्रामध्ये जे आहे आपला औद्योगिक क्षेत्र सगळ्यात मोठा आहे, तिथे छोटे मोठे उद्योगधंदे आहेत, रोजगार या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब हे देखील यांच्यासोबत माझा पाठपुरावा सुरू आहे आणि जास्तीत जास्त युवकांना रोजगार, स्वयंरोजगार देखील कसं पद्धतीने आपल्याला मिळवून देता येईल हे प्रयत्न करा. निश्चितपणे या माध्यमातून जे आहे नवीन युवक आपल्याला युवा आपल्या सानी जो दारी जो उपक्रम आपण घेत आहे त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला नवीन युवक आणि एक नवीन संघटना बांधायला निश्चितपणे मला मदत होईल.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.